panhala तालुक्यातील दिगवडे इथल्या नाभिक समाजातील शरद शिंदे यांच्या दोन्ही किडन्या निकाम्या झाल्यामुळं त्यांच्या किडनीचं प्रत्यारोपण करण्यात येणार आहे. त्यासाठी कोतोली माळवाडी इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाच्या वतीनं तीस हजाराची मदत त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आली. panhala तालुक्यातील दिगवडे इथल्या अडतीस वर्षाच्या शरद शहाजी शिंदे यांची गावातच केस कर्तनालयाची छोटीशी टपरी आहे. त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या उत्पन्नातून तो पत्नी, दोन चिमुकली मुलं आणि आई-वडिलांचा सांभाळ करत होता. शरद यांना काही दिवसांपासून मूत्रविकाराचा त्रास जाणवू लागला. तपासणीअंती दोन्ही किडन्या निकामी झाल्याचं निदान होताच शिंदे कुटुंब भांबावलं. आई मंगल यांनी आपल्या लेकराला जीवदान देण्यासाठी स्वतःची किडनी देण्याची तयारी डॉक्टरांसमोर दर्शवली. योगायोगानं त्यांची किडनी शरद यांना मॅच होत असल्याचं डॉक्टरांनी सांगताच मंगल यांच्या जीवात जीव आला. दरम्यान किडनी प्रत्यारोपणासाठी सात लाखांचा खर्च येणार असल्यानं बी न्यूजनं बातमीद्वारे मदतीचं आवाहन केलं होतं. त्याला प्रतिसाद देत समाजातील अनेक दानशूर व्यक्तींनी शरद शिंदे यांना मदत दिली. त्यातून पाच लाखाहून अधिक मदत जमा झाली. तर माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाच्या वतीनं शिंदे कुटुंबियांना तीस हजाराचा धनादेश संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर के एस चौगुले आणि वेदांतिका धैर्यशील माने यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. दरम्यान शिंदे गट शिवसेनेचे जिल्हा सचिव ओंकार चौगुले यांनी दहा हजाराचा धनादेश शिंदे कुटुंबियांना दिला. शरद यांची किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया Kolhapur आतील खासगी दवाखान्यात होणार आहे. यावेळी संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, पृथ्वीराज सरनोबत, बबन चौगुले, ओंकार चौगुले, डॉक्टर अजय चौगुले, अमरसिंह भोसले, प्रकाश देशमुख, सुरेश बेनाडे, संग्राम घोरपडे उपस्थित होते.